नमस्कार मित्रांनो, माझी परीक्षा माझी तयारी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण 7 राष्ट्रीय उत्पन्न ह्या प्रकरणामधील 2021 मध्ये होणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेत कोणत्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करायला पाहिजे, कोणते V-Imp question आहेत की जे परीक्षेसाठी व्हेरी इम्पॉर्टंट आहेत, त्याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण प्रकरण 1 ते प्रकरण 6 पर्यंत असणाऱ्या प्रत्येक प्रकरणाच्या संदर्भामध्ये अशाच पद्धतीच्या प्रश्नांची माहिती अभ्यासलेली आहे. आपण जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर आपल्याला विनंती आहे की ते व्हिडिओ देखील आपण अभ्यासावेत आणि परीक्षेची तयारी व्यवस्थित ह्या ठिकाणी करावी. मित्रांनो, चला तर मग आज प्रकरण 7 राष्ट्रीय उत्पन्न ह्या प्रकरणातील कोणत्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे त्याविषयीची माहिती अभ्यासूयात. मित्रांनो, पहिला प्रश्न ह्या प्रकरणामध्ये अभ्यासणं गरजेचं आहे तो म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. त्यानंतर दुसरा प्रश्न ह्या प्रकरणात आपल्याला अभ्यासावा लागणार आहे, उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह स्पष्ट करा. 4 मार्कासाठी याच्यावरती क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, म्हणून हा प्रवाह आपण अभ्यास करून ठेवायचा आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती स्पष्ट करा. यामध्ये 3 पद्धती आहेत, तीनही पद्धतींची व्यवस्थित अभ्यास करून ठेवा. कुठलीही एक विचारली जाईल, 2 विचारले जातील किंवा राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती असा 8 मार्काचा प्रश्न देखील ह्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो, म्हणून हा प्रश्न देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या तात्विक अडचणी स्पष्ट करा किंवा त्याला संकल्पनात्मक अडचणी म्हटलं जातं, या अडचणी स्पष्ट करा, हा देखील एक महत्त्वाचा क्वेश्चन आहे, तो आपल्याला ह्या ठिकाणी अभ्यासायचा आहे. आणि शेवटचा प्रश्न ह्या ठिकाणी म्हणता येईल तो म्हणजे व्यावहारिक अडचणी स्पष्ट करा. राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना येणाऱ्या व्यावहारिक अडचणी, त्याला संख्यात्मक अडचणी असं देखील म्हटलं जातं, ह्या अडचणींचा देखील आपल्याला ह्या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने या प्रकरणातील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याविषयीची माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. या 5 प्रश्नांचा जर आपण अभ्यास केला असेल, हे पाचही प्रश्न तुम्हाला व्यवस्थित लिहिता येत असतील तर नक्कीच ह्या प्रकरणासाठी जे काही प्रश्न बोर्डाच्या परीक्षेत विचारले जातील ते प्रश्न आपण सोडू शकाल अशी माझी खात्री आहे. म्हणून आपण ह्या संदर्भातील प्रश्नांची माहिती अभ्यासली पाहिजेत. मित्रांनो, हे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात ह्याविषयी कमेंटमध्ये अवश्य लिहा आणि इतर काही आपल्या समस्या असतील तर त्या समस्या देखील तुम्ही विचारू शकता. जसा वेळ मिळेल, जसं आपल्याला तुम्हाला मार्गदर्शन करता येईल त्या पद्धतीने आपण विचार करून नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी केला जाईल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील ह्या ठिकाणी सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, त्यांनाही त्याचा फायदा होऊ द्या. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर राहिलेल्या प्रश्नांच्या संदर्भातील, इतर राहिलेल्या प्रकरणातील महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.